नमस्कार, मी संतोष पाटील. आज मी एका वेगळ्या विषयावरती बोलायसाठी आलोय माझ्या मित्राशी. आणि खरं तर संगीत हा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. तर जसं संगीत असतं तशी सांस्कृतिक परंपराही तयार होत जाते. जसं पंडित जवाहरलाल नेहरू म्हणायचे की तुमच्या तरुणाईच्या ओठांवरती जी गाणी आहेत त्याच्यावरती तुमच्या देशाचं भविष्य दिसणार आहे, घडणार आहे. तर हे अत्यंत बोलकं असं स्वरूप संगीताचं सांगण्यात येतं. तर माझा मित्र कैलास जाधव याच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. कैलासची माझी ओळख आहे ती साधारण 27 वर्षांपूर्वीची आहे. कैलासनं कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली आणि कलाकार म्हणून काम करत असताना कलेचा पूर्ण उपयोग त्यानं समाजोपयोगी घटकांसाठी करायचं ठरवलं आणि पथनाट्य, एकांकिका या सगळ्या माध्यमाचा, गाण्यांचा किंवा संगीताचा वापर करून तो एक पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून आज वर्षाताईंबरोबर काम करतोय. आणि हे काम करत असताना त्याच्या कलेचा उपयोग तो सामाजिक कामांसाठी करतोय याचा मला खूप आनंद आहे.
खरं तर मी जे क्रिएटिव्ह लोक आहेत सगळे, जे गाणी म्हणतात, रेकॉर्ड करतात, ऑडिओ सॉन्ग करतात, व्हिडिओ सॉन्ग करतात, चळवळीतल्या गाण्यांचं खास करून मी सांगतो, त्या सगळ्यांची मी एकतर पहिल्यांदा क्षमा मागतो. क्षमा यासाठी मागतो <laughs> की एक क्लिकवर तुम्ही गाणं तयार करता आणि मग ह्या सगळ्या क्रिएटिव्हिटीचं काय?
बरोबर आहे.
ज्यांनी खूप मेहनतीनं त्या सगळ्यावर मेहनत केली. ॲब्सोल्युटली AI म्हणजे हे कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला म्हणतो आपण, ती कृत्रिम आहे, ती बेअक्कल आहे. अक्कल कुणाला आहे? तर अक्कल जो बनवतोय त्याला अक्कल आहे. म्हणून तो AI ला जे सांगेल तेवढंच ते काम करतं. आणि हे जे सगळे लोक जे वर्षानुवर्ष हे सगळ्या गाण्यांवरती प्रयोग करतायत, ती गाणी लिहितायत, ती म्हणतायत, हे सगळे लोक, हे क्रिएटिव्हिटी, त्यांची क्रिएटिव्हिटी.
बरोबर.
AI creativity नाहीये, AI कृत्रिम आहे. आणि त्याचाच एक वापर करून आपल्या चळवळीमध्ये ते त्याला आपण त्याचा वापर करून आपण गाणी बनवायची असं एक डोक्यात आलं आणि मी त्याचा प्रयोग सुरू केला.
वा, म्हणजे या निर्मितीचा आनंद तू घेतलायस तो परत एकदा कार्यकर्ता म्हणूनच घेतलायस.
बरोबर आहे.
त्या माध्यमाचा वापर करून ते तुझी जी गाणी आहेत, तुझ्या ज्या भावना आहेत, त्या गाण्यांच्या माध्यमातून तुला अपेक्षित लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचाव्यात म्हणून या माध्यमाचा उपयोग व्हावा. मला असं वाटतं तू आता तुझ्या दृष्टीनं जे काही गाणी ऐकणारी माणसं असतील, तुझं गाणं आवडतं म्हणून तुला आम्ही सभेत ऐकलंय, पथनाट्यात ऐकलंय, कुठेतरी मीटिंगमध्ये तू गाणं म्हणतोस आणि आम्ही मंत्रमुग्ध झालोय. तर हे होत असताना आता या माध्यमातनं ही गाणी तरुणाईपर्यंत पोचावी, त्यांच्या ओठांवरती यावी, त्यांच्या विचारशक्तींवर या गाण्यांचा प्रभाव पडावा असं तुला वाटतंय का?
मला असं वाटतंय ना की ही गाणी वर्षानुवर्षे इथं टिकलेली आहेत, इथं रुजलेली आहेत, लोकांच्या मध्ये ती मिसळलेली आहेत, लोकांना तो विचारांनी, त्या गाण्यांच्या विचारांनी लोक प्रेरित झालेले.
प्रेरित झाले.
मग लोक प्रेरित झालेले आहेत, लोक मंत्रमुग्ध झालेले आहेत, पण ती गाणी जेवढी सहज मुलांच्या मध्ये किंवा इतर कुठल्या घटकांमध्ये, म्हणजे ज्यांचा चळवळीशी काही संबंध नाहीये समजा, पण त्या लोकांच्या मध्ये जी रुजायला पाहिजे होती, जी सहजरित्या, म्हणजे ज्याला मी म्हणतो की ती जनरलाइज व्हायला पाहिजे होती, त्या पद्धतीनं मला सतत असं वाटलं की नाही, ही जनरलाइज का होत नाही गाणी, एवढी सगळी चांगली गाणी असताना ही जनरलाइज का होत नाही. मग त्याचा ज्यावेळेला मी विचार करतो त्यावेळेला मी असं म्हणतो की मग त्याचा संगीताचा भाग आहे का, मग गाणी तर शब्द तर इतके जबरदस्त आहेत की प्रचंड ताकदीचे शब्द आहेत की जे परिवर्तन चळवळीला एक मोठी ऊर्जा देणारे शब्द आहेत.
बरोबर.
हा, मग ते शब्द इतके चांगले असताना आपण पोचत का नाही ती गाणी त्या अर्थाने.
म्हणजे ही एक तळमळ होती तुझ्यातली की त्यातलं काव्य असेल, त्यातले शब्द असतील, त्यातले कवीच्या भावना असतील, याच्या संदर्भात तुला वाटतं?
म्हणजे मला आठवते की म्हणजे आम्ही ज्या ज्या वेळेला म्हणजे मी, आमचे मित्र जे आहेत ते सुजित गायकवाड आहे, अनिकेत मोहिते आहे, परत रवी जावळीकर आहे. रवी खूप चांगलं गाणं म्हणतो आणि अनिकेत तर ढोलकी झाली बोलकीमध्ये तो विनर आहे, किंवा सुजित तबला विशारद आहे.
बरोबर आहे.
तर ते ज्यावेळेला आम्ही सगळे एकत्र बसायचो, गाणी म्हणायचो, त्यावेळेला कायम असं म्हणायचो की ह्या गाण्यावर काहीतरी संस्कार झाले पाहिजे, ह्या गाण्यावर काहीतरी वेगळं स्वरूप ह्याचं लोकांसमोर आलं पाहिजे, ती लोकांनी ती गाणी ऐकली पाहिजेत, ती लोकांना आपलीशी अजून वाटली पाहिजेत. जसं तू म्हटलास, नेहरूंनी सांगितलं की युवा पिढीच्या तोंडावर कुठली गाणी आहेत ओठांवरती, त्या पद्धतीची ही गाणी झाली पाहिजे.
बरोबर.
असं एक मत ठेवून ती गाणी बनवली गेली आणि गेली एक 8 महिने साधारण ह्या गाण्यांवरती प्रयोग केले. चळवळीची गाणी ही ज्या वेळेला लिहिली गेली असतील, खूप वर्षापासून, त्यावेळेला तो त्यांचा काळ दाखवतो, त्यावेळेची परिस्थिती दाखवतो, त्यावेळेला सामाजिक परिस्थिती काय होती, राजकीय परिस्थिती काय होती, त्याच्यावरचं भाष्य करणारी गाणी म्हणजे चळवळीची गाणी.
बरोबर.
आणि ती जी गाणी आहेत ती वर्षानुवर्ष सुरू आहेत. आणि मग मी ठरवलं की हीच गाणी आपण घ्यायची जी लोकांना माहिती आहेत, जी लोकांनी कुठेतरी ऐकलेली आहेत.
बरोबर.
आणि थोडासा वेगळा प्रयोग आपण त्याच्यावर करायचे. आता AI हे त्याला जे आपण सांगू तसं ते बनवत जातं.
बरोबर.
सुरुवातीला मी गाणी बनवली तर ती इतकी फालतू झाली की हे हे काय प्रकारे म्हटलं, हे हे असं कधी असतं का भाषा, काहीतरी वेगळंच काहीतरी भाषा, मराठी त्याला कळत नाही नीट. आणि मी म्हणतो की अरे मग ते ज आणि च चा उच्चार तर फार गमतीशीर करतं, ज च असे उच्चार ते करतं. मी म्हटलं अरे हे कसं टाळायचं?
बरोबर आहे.
आणि ते ऐकायला मग बरोबर वाटत नाही ना. आणि ते रोबोटिक आवाज असल्यामुळं, रोबोसारखी ते आवाज असल्यामुळं त्याच्यावरती मला थोडंसं काम करावंसं वाटलं आणि मी प्रचंड प्रयोग केले. म्हणजे माझी जवळजवळ 50 गाणी मी तयार केली, त्यातली जवळ 30-35 गाणी आता आज आपण अपलोड करतोय.
बरोबर.
तर ती जी गाणी आहेत म्हणजे 30-35 गाण्यासाठी मी जवळजवळ एक 1,500 ते 2,000 गाणी बनवली. त्या 2,000 गाण्यातनं मी 35 गाणी बाजूला काढली.
बरोबर.
कारण की एक क्लिक झाल्यानंतर आता AIचं एक फार गंमत आहे, एक गाणं तयार झालं समजा तर ते गाणं परत रिपीट होत नाही त्याच्याकडे, ते म्युझिक रिपीट होत नाही, ते गाणं रिपीट होत नाही, ते गायबच, म्हणजे <laughs> त्याची कॉपी दुसरी तयार होत नाही. हा, ते एक्सटेंड करून त्याचं जे म्युझिक आहे ते आपण वापरून पुढचं आपण त्याच्या पुढचं आपण बनवू शकतो.
बरोबर.
मग असं ठरवलं की नाही नाही, हे हे सगळं असं आपण बनवायचं आणि ते AIच्या माध्यमातून ही गाणी वेगळा एक प्रयोग ज्याला म्हणता येईल, प्रयोगच आहे हा. आणि मी काय फार ग्रेट बीट अशातला भाग नाही किंवा कुणी, मी सगळ्यांची परत एकदा माफी मागतो की हे सगळे क्रिएटिव्ह जी माणसं आहेत त्या सगळ्यांची मी माफी मागतो की ही क्रिएटिव्हिटी नाहीये, ही माझी क्रिएटिव्हिटी नाहीये. हा, एक आहे की त्याची भाषा मात्र मला AIची, त्याला काय सांगायचं म्हणजे तो व्यवस्थित काम करेल. जसं तो पूर्वी दिव्यातला जीन असायचा, घासला की बाहेर यायचा, तुला काय पाहिजे, मला हे पाहिजे ते पाहिजे. जसं की मला असं वाटतं की आता गाणी करताना सगळे म्युझिकवाले बसलेले हा, आणि मी एखादं गाणं म्हटलं, अरे शिकणाऱ्या भावाला गाणं आहे हे गा रे, आणि असं वाटावं की सगळे म्युझिकवाले हे गाणं आलं, चले उठ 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 उठ, प्या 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 प्या, आणि 2 मिनिटात गाणं तयार, 2 मिनिटात गाणं असं बाहेर.
सुरुवात करतो,
हे कळायच्या पलीकडचं आहे खरं तर. मग मी असं म्हणतो की माझ्या चळवळीला फ्लूटवाला, व्हायलिनवाला, सेलोवाला, ड्रमवाला, डफवाला हे सगळे माझ्या दिमतीला बसलेले आहेत आणि ते सांगतायत की सर प्लीज सांगा ना काहीतरी, वाजवतो लगेच लगेच वाजवतो, 2 मिनिटात गाणं तयार करतो.
सांगा काहीतरी,
म्हणजे इतके ज्या फ्लूटवाल्यासाठी आम्ही म्हणजे एखादं गाणं बनवताना त्या फ्लूटवाल्याची वेळ घ्यायची, ते रेकॉर्डिंगची वेळ घ्यायची, स्टुडिओची वेळ घ्यायची आणि त्याला तिथे येऊन वाजवायला लावायचं.
वेळ घ्यायची. बरोबर आहे.
हे इथं बसलंय वाजवायला, सांगा वाजवतो लगेच. आता गायक जे आहेत, गायक इथले नाहीयेत संतोष, गायक परदेशातले, बाहेरचे. हा, तेही कुठले कुठले ग्रेट गायक म्हणतात की सर प्लीज सांगा, फुकट गातो. अरे फुकट गातो. आमच्या इथं ज्यावेळेला गायकाला बोलवायचं आणि गाणं म्हणायला लावायचं तर तो पैसे घेतो माझ्याकडनं तासावर.
बरोबर आहे.
बट ठीक आहे, इथं म्हणतो की मी फुकट गातो, जो ग्रेट मोठा गायक आहे. आणि अशा पद्धतीनं ते फार गमतीशीर आहे. ते मी त्याकडे फार वेगळ्या दृष्टिकोनातनं बघतो, पण हे गमतीशीर आहे सगळं.
बर बर
आणि त्याच गमतीशीरातनं मी एक ज्याला म्हणतो की ही गाणी आपल्याला काही करून पोहोचवायची आहेत लोकांसमोर, तरुणांपुढे हेडफोन घालून ही गाणी ऐकली पाहिजे, इतकी जनरलाइज झाली पाहिजे, मुलांनी नाचली पाहिजेत, पण तो विचार पण सोडला नाही पाहिजे.
ऐकली पाहिजेत. बरोबर.
अशा प्रकारे ती AI वर मी गाणी बनवली.
बरोबर बरोबर. आता तू म्हणतोयस की ती त्यांची भाषा वेगळी आहे तरी ते तुझ्यात मिसळतायत, तुझं ऐकतायत, एका क्लिकवरती तुला पाहिजे तसं कंपोज करता येतंय, आपण म्हणू की भाषेचं बंधन नसतं तर ते भावनेतून पोचतं आपल्यापर्यंत.
वाजवत आहेत.
तर तुझ्या भावना खूप चांगल्या आहेत. इतके प्रयत्न केल्यानंतर एवढी म्हणजे 1,500 कंपोजिशन, त्यातनं आपण एक 30-35 गाणी निवडून आपण आज अपलोड करतोय, तर ही खूप मोठी गोष्ट आहे.
1,500-2,000.
मला असं म्हणायचं की हे सगळं करत असताना तू पुन्हा एकदा प्रांजळपणे हेही कबूल केलंस की सगळ्या वादकांची किंवा खऱ्या अर्थानं जे कलाकार आहेत त्यांची तू क्षमाही मागितलीस की आपण
हो, काय काय क्रिएटिव्हिटी आपली, काय क्रिएटिव्हिटी, एक क्लिकवर तुम्ही गाणं तयार करताय.
बरोबर.
आणि हे बघ, मुळात गाणं तयार होणं, म्हणजे गाणं जन्माला येणं, त्याच्या आधीच्या ज्या सगळ्या कळा आहेत, त्याचा जो विचार आहे तो वर्षानुवर्षे इथल्या जे मुळात त्यात काम करतात त्यांनी मांडलेला आहे.
बरोबर, मांडलेले आहेत.
आणि वाद्यवाले असतील, गायक असतील, ते सूर ताल लय या सगळ्याचा विचार करून ते मांडलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांची आपण माफीच मागितली पाहिजे.
बरोबर.
आणि हे आणि टिकणार तेच आहे, लक्षात ठेव. टिकणार हे AI नाहीये, ते कृत्रिम आहे.
कृत्रिम आहे. तर AI हे माध्यम जे आहे ते मानवनिर्मित आहे. तर मानवनिर्मित असल्यामुळं असं कैलासचंही मत आहे की मानवच त्याच्यावर अधिकार गाजवेल, AIच्या अधीन आम्ही होणार नाही. AIनं कितीही आमच्या निर्मिती क्षमतेवर हल्ला करायचा प्रयत्न केला तरी आमचं प्रांजळ मत असणार आहे की आम्ही ते माध्यम प्रभावीपणे वापरू, आपली स्वतःची बुद्धिमत्ता न विसरता आपले इनपुट्स आपण त्याला देणार आहे.
बरोबर आहे.
तर आपण या प्रभावाखाली न येता आपण ते माध्यम अत्यंत शिताफीनं वापरायचा प्रयत्न करूयात असं आमच्या कैलासचं मत आहे. आणि त्यानं तो प्रयत्न त्याच्या गाण्यांमधनं केलेला आहे.
तर या प्रयत्नातनं निर्माण झालेली ही गाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी, गाण्यांमधल्या भावना लोकांपर्यंत पोचाव्या असं मत घेऊन कैलासने ही गाणी अपलोड करण्याचं ठरवलंय आणि ती अपलोड होत आहेत गाणी. तर ही जी काही मी म्हणेन की थोडीशी वैचारिक क्रांती वेगळ्या माध्यमातून आमचा कैलास करायचा प्रयत्न करतोय, त्याला तुम्ही सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने साथ द्या.
पण एक सांगायचं महत्वाचं म्हणजे की जी गाणी ज्यांची आहेत, म्हणजे आता संभाजीदादांची गाणे,
हो हो बरोबर आहे.
माणूस मारला गाणं आहे, तर मी त्यांना फोन केला की असा एक नवीन प्रयोग बाबा मी करतोय, आणि तुमचं गाणं मी त्याच्यात घेतोय, तर तुमची काय हरकत नाही ना, शेवटी लेखक आहेत, त्यांनी लिहिलेली गाणी आहेत.
बरोबर,
तर त्यांना फोन केला, ते म्हणले काय त्यात, गाणे आपली आहेत, गाणी चळवळीची आहेत, ती चळवळीतच गेली पाहिजेत, तिथंच विरली पाहिजेत, तिथंच पेरली पाहिजेत, त्यामुळे तू बिंदास कर.
बरोबर आहे, <laughs> तिथंच पेरली
मी शीतलताईला फोन केला, सचिन दादाला फोन केला, तर ते म्हटले काहीच अडचण नाही, बिंदास कर गाणी, कारण की ही गाणी त्याच पद्धतीने लिहिली आहेत, त्याच पद्धतीने म्हटली गेलेली आहेत.
बरोबर.
ज्यांच्याशी माझा संपर्क झालेला नाही त्यांची मी त्यांच्याच नावाने गाणी अपलोड केली आहेत आज युट्यूबला, आणि आज 3 जानेवारीला आज आपण ते अपलोड करतोय. याचा एक वेगळा आनंद आहे मला की सावित्रीबाईंच्या जयंती दिवशी ज्योतिबा, सावित्री, बाबासाहेब, महात्मा गांधी ह्या सगळ्यांचा विचार पाठीशी घेऊन आज आपण ती गाणी लोकांच्या मध्ये सोडतोय युट्यूबच्या माध्यमातून ती गाणी. तर माझं मत आहे की लोकांनीही ती गाणी बघावीत, ऐकावीत आणि ती इतर लोकांपर्यंत
पोहोचवावीत आणि त्याच्याविषयीच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नयेत, कारण हा एक वेगळा अभिनव प्रयोग आहे असं मी म्हणेन. आणि कैलासने तो प्रयोग आहे असं सांगितलंय. जो प्रयोग या शब्दाचाच अर्थ की एक खेळ आहे, तो खेळ कदाचित रंगू शकतो, कदाचित फसू शकतो, कदाचित एक्स्ट्राऑर्डिनरी होऊ शकतो, पण तो एक्स्ट्राऑर्डिनरी कसा होईल, तो सगळ्यांना कसा आवडेल आणि आपला जे आपण ठरवलेलं एक तत्व आहे, आपण ठरवलेलं एक माध्यमाचा वापर करण्याचं जे एक मानस कैलासनं आखला आहे तो मला जास्त महत्त्वाचा वाटतोय. त्याच्यातल्या कलाकाराला, त्याच्यातल्या त्या वादकाला, त्याच्यातल्या गायकाला आपण सगळ्यांनी मिळून आज शुभेच्छा देऊयात आणि त्याच्या गाण्यांच्या प्रतिक्रिया द्यायला मात्र कोणीही विसरू नका. यूट्यूबवर ही गाणी अवेलेबल असतील, ती ऐका आणि जरूर सांगा कसं वाटतंय.
तुझी गाणी, माझी गाणी, तिची गाणी, त्याची गाणी, सगळ्यांची कहाणी. तुमची गाणी, आमची गाणी, डोळ्यामधल्या त्या त्या अश्रूंची गाणी, त्या शोषितांच्या माझ्या सर्व वेदनेची गाणी. लिहिली ज्या हातांनी, गायली ज्या कंठांनी, सोसलेल्या व्यथांनी, लिहिली तयांनी. श्रामिकाची ही गाणी, दलितांच्या जबानी, शोषितांची कहाणी. तुझी गाणी, माझी गाणी. कधी कानात, कधी मनात, कधी जनात, कधी रानात, कधी वनात, कधी सणात, कधी जीवनात, कधी मरणात, कधी ओठात, कधी पोटात, कधी रस्त्यात, कधी वस्त्यात, शोषितांची कहाणी. जसं लिहितात तसं वागतात, कधी गफात, खड्या आवाजात, कधी जनात, कधी समाजात, कधी रस्त्यात उतरतात. तुझं नातं माझं नातं आहे कशात? नाही फुलात, नाही खळात, नाही ढुलात, नाही झुल्यात. तुझं माझं नातं आहे संघर्षात. तुझं माझं नातं नाही ओठात, नाही गालात, नाही खळ्यात, नाही डोळ्यात, नाही बटात. माझं गाणं दिन दुबळ्याच्या कंठात. दिन दुबळ्याच्या कंठात. जाती पल्याची गाणी, धर्मा पल्याडाची वाणी, लिहिली त्या सगळ्यांनी. माझ्या दुःखाची, माझ्या हक्काची ही गाणी. तुझी गाणी, माझी गाणी.